शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषि ज्ञान मराठी या आपल्या शेतीविषयक मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जैविक पद्धतीने ऊस पिकातील हुमणी अळीवरती आपण कशा पद्धतीने नियंत्रण करू शकतो या संबंधित आजचा आपला हा डिटेल व्हिडिओ असणार आहे. आणि ही पद्धत फक्त ऊस पिकातच नाही तर भाजीपाला, फळपिके, तृणधान्य, कडधान्य आणि फायबर पिके अशा सर्व पिकांमध्ये तुम्हाला ही जैविक पद्धत वापरता येणार आहे. या जैविक पद्धतीमध्ये आपल्याला फक्त हुमणी अळीचंच नियंत्रण नाही मिळणार तर बोरर, विव्हिल, बिटल आणि ग्रब या सर्व किडींवरती या जैविक पद्धतीचा वापर करून आपण नियंत्रण मिळवू शकतो. तर मित्रांनो, कोणत्याही जैविक पद्धत चला पाहूया. तर मित्रांनो, या जैविक पद्धतीमध्ये आपण एका मित्रबुरशीचा वापर करणार आहोत जिचं नाव आहे metarhizium anisoplai. ही एक जैविक कीटकनाशक आहे मित्रांनो, ज्याचा की वापर करून आपण फक्त हुमणी अळीच नाही तर बोरर, बिटल, विव्हिल, ग्रब अशा प्रकारच्या सर्व किडींवरती ते नियंत्रण मिळवू शकतो. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही फक्त ऊसातच चालत नाही तर सर्व भाजीपाला, फळपिके, तृणधान्य, कडधान्य अशा पिकांमध्ये सुद्धा आपल्याला याचा वापर करता येतो. तर मित्रांनो, आता हे जैविक कीटकनाशक काम कसं करते ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. मित्रांनो, ज्यावेळेस आपण या मित्रबुरशीचा जमिनीमध्ये वापर करतो त्यावेळेस तिचे बीजाणू म्हणजे स्पोर अंकुरित होतात आणि जर्मिनेट होऊन मायसिलियममध्ये डेव्हलप होतात. आणि जेव्हा कीटक या मायसिलियमच्या संपर्कात येतो त्यावेळेस हे मायसिलियम त्याच्या अंगावरती चिटकतात आणि त्या हुमणी अळीला संक्रमित करतात. त्यानंतर हे मायसिलियम किडीच्या शरीरातून द्रव रूपातून पोषक तत्वे खायला सुरू करते. थोडक्यात म्हणजे तिच्या शरीरावरती आपली वाढ करते. त्यानंतर ती हळूहळू तिच्या शरीरातून सर्व सर्व पोषक तत्वे शोषून घेते. त्यामुळं हुमणी अळी किंवा कुठलीही कीड कमजोर होऊन मरून जाते. जवळपास पंधरा दिवसात ही बुरशी किडींवरती आपल्याला नियंत्रण देते. हुमणी अळीबद्दल सांगायचं ठरलं, या बुरशीने संक्रमित झालेली हुमणी अळी काळी पडते, त्यानंतर ती मरून जाते. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला जैविक मित्र बुरशी हुमणी अळीवरती चांगलं नियंत्रण मिळवून देते. याचे रिझल्ट मित्रांनो रासायनिक औषधांपेक्षा पण चांगले रिझल्ट आपल्याला मिळतात आणि याचा आपल्याला आपल्या पर्यावरणाला आणि मित्रकिडींना अजिबात त्रास होत नाही मित्रांनो. त्यामुळे जे शेतकरी ऑर्गॅनिक फार्मिंग करतात, सेंद्रिय शेती करतात त्यांसाठी हे खूप फायद्याचं ठरणार आहे मित्रांनो. किंवा जर तुम्ही याआधी रासायनिक पद्धतीचा वापर करत असाल हुमणी अळीच्या नियंत्रणासाठी तर एकदा ही जैविक पद्धत वापरून पहा. रासायनिक पद्धतीपेक्षा पण चांगले रिझल्ट या जैविक पद्धतीचे आहेत मित्रांनो. आता मित्रांनो, या मित्रबुरशीचा वापर कसा करायचा ते मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, या मित्रबुरशीचा वापर करण्याच्या तीन पद्धती आहेत. पहिली आहे कंपोस्ट खत किंवा गांडूळ खतामध्ये मिसळून पूर्ण शेतामध्ये पसरून द्यायची. त्यानंतर दुसरी पद्धत आहे ड्रेंचिंगची आणि तिसरी आहे फवारणीची. स्टेप बाय स्टेप एक एक तुम्हाला पद्धत मी समजावून सांगतो. तुम्हाला जी सोयीस्कर असेल ती पद्धत तुम्ही वापरू शकता. मित्रांनो, ही मित्रबुरशी वापरायची पहिली पद्धत आहे कंपोस्ट खत किंवा गांडूळ खतामध्ये मिसळून. यासाठी काय करायचं, आपली जेवढं शेत आहे, आपल्याला जेवढ्या शेतामध्ये याचा वापर करायचा आहे तेवढ्या शेतामध्ये एक समान तेवढं खत पडल एवढं खत आपल्याला घ्यायचं आहे शेडमध्ये, सावलीमध्ये. त्या त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक किलो metarhizium anisoplai ही मित्रबुरशी टाकायची. या दोघांना पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, सावलीमध्ये झाकून ठेवायचं आहे सात दिवसासाठी. रोज थोडं थोडं त्यावरती पाणी मारायचं आहे. पाणी एवढं पण नाही मारायचं की त्यामधून पाण्याच्या धारा वाहतील. पाणी थोडंच मारायचं की एक मॉइश्चर लेवल त्याच्यामध्ये मेंटेन राहायला पाहिजे. त्यानंतर सातव्या दिवशी तुम्ही एक समान आपल्या पूर्ण ऊसाच्या शेतामध्ये याला पसरून द्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरी जी पद्धत आहे ती आहे ड्रेंचिंगची म्हणजे आळवणी.
यासाठी आपल्याला शंभर ग्राम प्रतिपंपानी या metarhizium anisoplai या बुरशीचा वापर करायचा आहे आणि आपल्या ऊस पिकाला तिथं आळवणी करायची. फक्त ऊसालाच नाही तर तुम्ही इतर दुसऱ्या पिकांना सुद्धा, उदाहरणार्थ तूर, कपाशी, टोमॅटो, वांगी अशा पिकांमध्ये सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. त्यानंतर मित्रांनो तिसरी जी पद्धत आहे ती आहे फवारणीची. पण मला असं वाटतंय की या पद्धतीपेक्षा तुम्ही जर कंपोस्ट खतामध्ये किंवा ड्रेंचिंग करून जर या मित्रबुरशीचा वापर केला तर तुम्हाला सर्वात चांगले रिझल्ट मिळतील. कारण की याच्या कार्यपद्धतीमध्ये आपण पाहिलं की जे स्पोर अंकुरित होण्यासाठी जमीन लागते आणि आपण जेव्हा फवारणी करतो तेव्हा काही तेव्हा हिचे काही स्पोर वरतीच राहतात, जे की कडक सनलाईटला जर एक्सपोज झाले तर तिथे ते मरून जाऊ शकतात. किंवा याची पण शंभर टक्के खात्री नाही की सर्व मित्रबुरशी जमिनीमध्येच पडेल, काही झाडांच्या पानावरती किंवा पालापाचोळ्यावरतीच तिथंच राहील. त्यामुळे मी तरी अजून या जैविक मित्रबुरशीचा फवारणीद्वारे वापर नाही केला. तुम्ही जर केला असेल आणि तुम्हाला त्याचा आलेला रिझल्ट हा कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून इतर शेतकरी मित्रांना सुद्धा तिची माहिती मिळेल. आता यानंतर शेतकऱ्यांच्या मनामध्ये अजून एक प्रश्न असेल की मित्रबुरशी metarhizium anisoplai ही आपल्याला कुठं मिळेल? तर मित्रांनो आपल्या जवळच्या कृषी सेवा केंद्रात जाऊन तुम्ही विचारपूस करू शकता की त्यांच्याकडे metarhizium anisoplai या नावाची बुरशी आहे का, आणि तुम्हाला नाहीच भेटली तर तुम्ही आपल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी इथं जाऊन चौकशी करू शकता, तिथे तुम्हाला शंभर टक्के खात्रीशीर metarhizium anisoplai ही मित्रबुरशी मिळेल. तर मित्रांनो अशा प्रकारे जैविक पद्धतीने ऊस पिकातील हुमणी अळीवरती आपण कशा पद्धतीने नियंत्रण करू शकतो याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो व्हिडिओची माहिती आवडल्यावरती व्हिडिओला लाईक नक्की करत जा, कारण तुमच्या लाईक केल्यामुळं आम्हाला अजून व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. सोबतच अजून असे व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, बेल नोटिफिकेशनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून रेग्युलर तुम्हाला अशी नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळत राहतील. आणि मित्रांनो इंस्टाग्रामवरती मला अजून फॉलो नसेल केलं तर फॉलो नक्की करा, कारण की तिथं पण मी शेतीविषयक शॉर्टमध्ये कंटेंट शेअर करत असतो. धन्यवाद.